मंडळी, सलग 4 वेळा आमदार, शिंदेच्या बंडाला साथ, या सगळ्या राजकीय संघर्षानंतर मंत्री झालेले संजय शिरसाट यांची A to Z राजकीय कारकीर्द आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. चौथ्यांदा छत्रपती संभाजीनगरमधून निवडून आल्यानंतर मंत्री आणि पालकमंत्रीपदी दोन्ही महत्त्वाच्या पदाची धुरा संजय शिरसाट यांना मिळाली आणि छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात त्यांची ताकद द्विगुणित झाली. त्यानंतर पहिल्यांदाच पार पडलेल्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी घेतलेले ऐतिहासिक निर्णय लक्षवेधी ठरले. त्याच निर्णयाचे काय पडसाद उमटणार, कुणाला याचा फायदा होणार, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मंत्रिपद मिळाल्यानंतर संजय शिरसाट यांनी आपलं पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन हे चांगलंच गाजवलं. आपल्याला ठाऊकच आहे की शिंदे गटाचे प्रवक्ते म्हणून त्यांनी आपली भूमिका उत्तम निभावली आहे. तसंच धडाडीचे निर्णय सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी अधिवेशनात घेतले आहेत. त्यातला पहिला निर्णय येतो तो विद्यार्थ्यांच्या हिताचा ठरणार आहे. महाराष्ट्रातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी सरकारनं 3 स्तरांवरती हॉस्टेल उभारणी करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिलं हॉस्टेल हे 250 विद्यार्थ्यांसाठी, तर दुसरं हॉस्टेल 500 विद्यार्थ्यांसाठी आणि तिसरं हॉस्टेल जे आहे ते 1000 विद्यार्थ्यांसाठी असेल. त्यामुळं ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना मोठा आधार मिळेल. शिक्षणासाठी दूरच्या शहरात स्थलांतर करणाऱ्या या विद्यार्थ्यांना योग्य सुविधा मिळतील. विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थी जे आर्थिक अडचणीमुळे शिक्षणापासून वंचित राहतात त्यांच्यासाठी ही योजना खूप महत्त्वाची ठरणार आहे. या हॉस्टेलमध्ये विद्यार्थ्यांसाठी राहण्याची उत्तम सुविधा, ग्रंथालय, इंटरनेट कनेक्टिव्हिटी, भोजनालय आणि अभ्यासासाठी उत्तम वातावरण उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शैक्षणिक सुविधा मजबूत करण्याच्या दृष्टीनं हा निर्णय महाराष्ट्र सरकारसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. मोठ्या शहरांमध्ये शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण विद्यार्थ्यांना स्वस्त आणि दर्जेदार निवासाची सोय होणं ही काळाची गरज आहे. सरकारच्या या योजनांमुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी मदत होईल. तसंच स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही याचा मोठा दिलासा मिळेल. या निर्णयामुळे महाराष्ट्रात शैक्षणिक क्रांती घडवली जाईल अशी अपेक्षा आहे. किंबहुना शिक्षण आणि सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात मोठी क्रांती घडवणारा संजय शिरसाट यांचा हा निर्णय लाखो विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. यासोबतच भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या सुशोभीकरणासाठी आणि कायमस्वरूपी सोयीसुविधांसाठी 100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ही तरतूद ही केवळ स्मारकाच्या देखभालीसाठीच नाही, तर या ठिकाणी येणाऱ्या जे अनुयायी आहेत त्यांच्या निवासस्थान, त्याच्यानंतर स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी, वाहनतळ आणि इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी देखील वापरण्यात येणार आहे. दरवर्षी 1 जानेवारीला लाखो अनुयायी इथे उपस्थित राहतात आणि त्यांच्यासाठी योग्य सोयीसुविधा असणं हे गरजेचं आहे. त्यामुळं या निधीच्या साहाय्याने विजयस्तंभ परिसराचा विकास होईल आणि ऐतिहासिक वारसा हा अधिक बळकट केला जाईल. एकंदरीतच संजय शिरसाट यांच्या दोनही निर्णयामधील पहिल्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी राहण्याची उत्तम सुविधा देण्यात येणार असून सामाजिक न्यायाच्या दिशेनं सरकारचा मोठा निर्णय ठरणार आहे. गरीब आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्णसंधी ठरणार आहे. त्यामुळं केवळ विद्यार्थीच नव्हे तर राज्याच्या सर्वसामान्य नागरिकांनाही याचा लाभ होईल.
तसंच दुसऱ्या निर्णयामुळे ऐतिहासिक स्थळाचे संवर्धन आणि पर्यटन वृद्धीला चालना मिळेल. आता योजना तर लागू झाल्या आहेतच, मात्र आता या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि निधीचा योग्य प्रकारे उपयोग करण्यासाठी सरकारतर्फे तज्ज्ञांची समिती गठीत होईल आणि लवकरात लवकर योजना सुरू होतील अशी अपेक्षा आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते हा निर्णय योग्य आहे का हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.